ओम श्री गुरु बसवलिंगायनमा सर्वांना शरणू शरणाथी राष्ट्रीय बसौदल गडिंग्लज जिल्हा कोल्हापूरच्या वतीने अशोक मकदूम मगदूम यष्टिकवानी गडिंग्लज यांच्या घरी अक्कमादी जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आला हा कार्यक्रम उत्सवी वर्ष म्हणून साजरा करण्यात आला गेली सतत पंचवीस वर्षे हा कार्यक्रम त्यांच्या घरी घेण्यात येतो

ಧರ್ಮ ವ್ಯ ಮಧು ರಾಷ್ಟ್ರಧರ್ಮ ಧರ್ಮ ಧರ್ಮವೇ ಮಧು ವಿಶ್ವ ಧರ್ಮ ಹೇ ಶರಣು ಗಣೆ ಶರಣ ಬಂಧು ಗಣ ಶರಣ ಬಂಧು ಹೇ ಶರಣ ಬಂಧು ಶರಣ ಬಂಧುಗಳೇ ಬಸವಾ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ ಶರಣ ಬಸವ ಪೂಜಯ ಮಾಡುವ ಇಷ್ಟ ತಾನಿತ ಪರಮ ಗುರು ಶ್ರೇಷ್ಠ ಪದು ಲೇವನ ಕರುಣೆ ಪಡೆದೇ ಬಸವ ಗುರು ಪಾವನಿಸಿದೆ ಪಾದ ಬಿಟ್ಟು ಪುಣ್ಯ ಪುರುಷ ಬಸವ ಗುರು ಗಂಗೆ ಹಾಗೆ ಬಸವ ಗುರು ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಪ್ರಥಮ ತೋಟ ಬಸವ ಗುರು ಜ್ಞಾನ ಬಸವ ಗುರು ಸನ್ಮತ ಎಂದೆನೆದು ಬಸವ Om oh, Shri Yeah, <laughs>

ೌಶನು ಬಸವಯಾ ಮೃಗ ಕಣ್ಯೋಂತಯ್ಯ ಲೋಕ ಬೇಡದ ಮೇ ನೋ ಮನೇೋ ಬೆಟ್ಟ ಮೇ

करुणा सेन्दोनि अस्ति शरबन्धोमि सुन्द्रनुनि प्रेमानेन्द्रनुनि परमाचरितनुनि ज्ञानामरित वसव प्रभो वरगुरुशरण सद्गुरु बसव प्रभु वर गुरु शरण विभो भवय तारखल तारे विभो वर गुरु शरण विभो आश्रित जन सौरक्ष का आश्रित जन सौर रक्षक सद्गुरु बसव प्रभु वर गुरु शरण विभो ओम गुरु बसव प्रभु वर गुरु शरण विभो आश्रित जन सौरक्ष का आश्रित जन सौरक्ष सद्गुरु बसव प्रभु वर गुरु शरण विभो सद्गुरु बसव प्रभु वर गुरु शरण विभो सद्गुरु बसव प्रभु गुरुचरणी भो जय बसव राजा भक्त जन सुरपूजा जयतु महातार लिङ्ग देवन गण तेजा जयतु करुणा सिंह भजग जन बन्धु जय सदाय का रक्षिसो श्री गुरु बसवा रक्षिसो श्री गुरु बसवा रक्षिसु महात्मा की का माता की जय जय माता माता स्मरण करून लिंगाय धर्म संस्थापक धर्मगुरु महात्मा बसवेश्वर निवंदन करून लिंगायचे प्रवचन पिता महाजगुरु लिंगानंद स्वामीजी प्रथम महिला महाजगुरु माता महादेवीजी द्वितीय महिला महाजगुरु माता गंगा जी यांच्या देवीचे निवंदन करून आज अक्का महादेवी जयंती या निमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व शरण बंदोबींना प्रथमतः अक्का महादेवी म्हणजेच बसव क्रांतीतील एक महान क्रांतिकारक स्त्री ज्याने महात्मा बसवेश्वराने जी क्रांती सुरू केलेली होती बाराव्या शतकात लिंगायत क्रांती त्या क्रांतीची अनुयायी आणि सप्तगणादीच्या मधील एक स्त्री म्हणजे महादेवी बसवधर्मपीठ कुडल संगमच्या माध्यमातून आणि राष्ट्रीय बसव दलाच्या वतीनं प्रतिवर्षी ही महादेवी जयंती आम्ही या ठिकाणी मगदुम यांच्या घरी सादर करत असतो साजरा करीत असतो आणि आजचा हा जयंतीचा पंचवीसावा म्हणजे पंचवीसावा वार्षिक रौप्य महोत्सवी हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत राष्ट्रीय बसा यामध्ये योगदान मोठं आहे आणि त्याचबरोबर त्याहीपेक्षा जास्त योगदान म्हणजे या मगदूम कुटुंबाचं आहे कारण त्यांनी सातत्यानं कोरोना काळात देखील हा कार्यक्रम त्यांनी साजरा केलेला आहे आणि त्यामुळं शरणाने आणि या सर्व शरणाने मिळून केलेलं हे कार्य अतिशय कौतुकास्पद का आहे आणि राष्ट्रीय बसादलाच्या वतीनं हे लिंगायतत्वाचं आणि लिंगायत धर्माचं प्रचार आणि प्रसार या माध्यमातून या ठिकाणी होत असतो महादेवीच्या बद्दल सांगणं हे थोडक्यात सांगणं हे फार कठीण आहे का म्हणजे अनेक ग्रंथ या क्रांतिकारक स्त्रीवर निघाले आणि याच्यातून फक्त बोध घेण्यासारखं एकच आहे की आपण एखाद्यावर जर निष्ठा ठेवलो एका तत्वावर जर निष्ठा ठेवलो त्या तत्वापर्यंत आपण जाऊन पोचतो हे अक्का मादेवीनं या आपल्या जीवन कार्यातून दाखवून दिलेलं आहे त्याने इष्टलिंगालाच आपला पती मांडलं आणि त्याच्याशीच माझं लग्न झालेलं आहे हे समजून त्याने अखेरीस कदडीबाला त्या विजेन झाल्या परंतु अखेरपर्यंत लिंगपती आणि शरण सती हे तत्व त्यांनी सोडलेलं नाही हेच या तत्वातून त्यांचं घेण्यासारखं आहे अक्कमादेवी याच जीवन आणि त्यांचं हे बोलणं वागणं लिहिणं आणि वचन साहित्य हे संपूर्ण निसर्गाशी सम्रत आहे निसर्गाशीच त्या बोलत राहिल्या निसर्गाबरोबर राहिल्या ज्या पद्धतीनं मनुष्य आज निसर्गापासून दूर झालेला आहे आणि प्राणी ज्या पद्धतीनं निसर्गाच्या सहवासात राहतात आणि निसर्ग त्यांचं ज्या पद्धतीनं संरक्षण करत त्याच पद्धतीनं अक्का मादेवीच निसर्गाने संरक्षण केलं निसर्गातच वाढल्या निसर्गातच मोठ्या झाल्या आणि निसर्गातच त्या विलीन झाल्या करी जाऊन विलीन झाल्या आणि यासाठी त्यांना भरपूर परीक्षा द्यायला आल्या सुरुवातीला त्यांना ज्यावेळेला शिक्षण घ्यायचं होतं त्यावेळेला देखील तू स्त्री आहेस तू शिक्षण घेऊ शकत नाहीस असा अन्याय त्यांच्यावर झाला त्याच्यानंतर पुढे शिक्षण घेतल्या वडिलांनी आई वडिलांनी सांगितलं लग्न करून घे परंतु त्या देखील त्या म्हटल्या की लिंग पती आणि मी सती आहे आणि हाच माझा पती आहे त्याच्यानंतर कौशिक राज्याच्या त्याच्याकडून त्याला तिचा छळ झाला तो देखील तिनं सहन केला आणि त्यानंतर वनाकडे तिचा जो प्रवास आला त्या ठिकाणी त्या, त्या प्रवासात देखील त्यांना अनेक संकट त्या गोष्टींना सामोऱ्या जावं लागलं आणि शेवटी अनुभव मंडप मध्ये दे देखील तिची परीक्षा घेण्यात आली आणि या सर्व परीक्षेतून उत्तीर्ण होऊन शेवटी अक्क लिंग लिंगतत्वात म्हणजे लिंगाईची झाल्या त्या कदळीवनातच झाल्या आणि हे त्यांच्या ह्या वागण्यातून बोलण्यातून चालण्यातून आपण घेण्याचा एकच तत्व आहे की आपण जर निष्ठा ठेवलो आणि निष्ठेनं आपण जर कार्यरत राहिलो तर त्या तत्वापर्यंत आपल्याला जे साध्य करायचं आहे तिथपर्यंत आपण जाऊ शकतो हे अक्का मादेवी दाखवून दिलेलं आहे आणि हे जे लिंगायत तत्व आहे बाराव्या शतकामध्ये ज्या वेळेला स्त्रियांना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता अशा वेळेला ही स्त्री शिक्षण घेऊन वचनकार झाली आणि वचन म्हणजे असे तसे वचन नव्हे की ह्यांच्या वचनात अनेक गुड आहेत आणि अनेक तत्व आहेत आणि निसर्गाशी समरस त्यांनी जे बोललेलं आहे हे अतिशय म्हणजे बोलण्या पलीकडचं आहे अशा पद्धतीचं अक्कामादीचं हे जीवन आहे आणि या त्यांच्या बद्दल बोलणं हे थोडक्यात होणार नाही परंतु वेळा वेळेअभावी आपण जेवढं पाहिजे तेवढंच ते या ठिकाणी मी या ठिकाणी बोललो आणि माझे दोन शब्द बसोचरणी या ठिकाणी अर्पण करतो आणि त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला आणि त्याचबरोबर मधु मगदूम कुटुंबियांनी हा कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या या ठिकाणी पंचवीसावं वर्ष हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी यशस्वीरित्या घेतला आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आला तुम्हाला सर्वांना सुख समृद्धी भरपटी लाभो ही बसोचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आमच्या सर्वांच्याकडनं ही धर्म धर्मतत्व प्रचार प्रसार

जन बंधु जय इयकार रक्षसो श्री गुरु बसवा रक्षसो श्री गुरु बसवा रक्षसो श्री गुरु बसवा जय गुरु बसवेश्वर हरर महादेव विश्व गुरु बसवेश्वर महात्मा की जय जगन माता पहा देवी माता की जय सकल शरण संतो की जय करु शरण